पावसाळा हा अनेकांचा आवडता ऋतू आहे. मात्र हा पाऊस आपल्यासोबत बऱ्याचदा काही संकटही घेऊन येतो. यातीलच एक म्हणजे पावसाळ्यात सापासारखे विषारी जीव घरात शिरण्याच्या आणि सर्पदंशाच्या घटना वाढतात. आता याच संबंधित आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यात एका व्यक्तीने कपाटातून कपडे घेण्यासाठी कपाट उघडलं, मात्र आतमध्ये त्याला असं काही दृश्य दिसलं की त्याचा थरकापच उडाला. कपाट उघडताच या व्यक्तीला आत एक ब्लॅक कोब्रा बसलेला दिसला. व्यक्तीने दरवाजा उघडताच आत बसलेल्या कोब्राने फणा काढला. हे पाहून अख्खं कुटुंब हादरलं. लगेच सर्पमित्र पवन जोगवाल यांना माहिती देण्यात आली. पवन जोगवाल यांनी घटनास्थळी पोहोचून सापाला ताब्यात घेतलं आणि नंतर जंगलात नेऊन सोडलं. कुटुंबियांनी सांगितले की कपाटाच्या आतून विचित्र आवाज येत होते. सुरुवातीला त्यांनी लक्ष दिलं नाही. दरम्यान कपाटातून कपडे काढण्यासाठी त्यांनी दार उघडलं आणि आत हात घालणार इतक्यात सापाने फणा काढला आणि तो आवाज करू लागला. हे पाहून व्यक्ती घाबरून खाली पडला. त्याचा पडल्याचा आवाज ऐकून घरातील इतर लोक तिथं पोहोचले आणि समोरचं दृश्य पाहून सर्वजण घाबरले आणि आरडाओरडा करू लागले.